श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी 2025. पहा, उपवास तुम्ही नाही केला तरी चालेल, पण अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला ही एक वस्तू टाकून तुम्हाला अंघोळ करायचं आहे. यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुमचे शत्रू 2 दिवसात संपतील, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण सर्वच जण साजरे करत असतो. यावर्षी 2025मध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपल्याला 15 तारखेला धरायचा आहे आणि 15 तारखेच्या रात्री 12 वाजेनंतर आपल्याला श्रीकृष्ण जन्म साजरा करायचा आहे. आता या दिवशी आपण भरपूर अशा सेवा करत असतो, उपाय करत असतो आणि जर का हे उपाय सेवा करताना जर का आपलं शरीर पवित्र नसेल, आपल्यात निगेटिव्ह ऊर्जा असेल तर आपण केलेल्या या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. आपण या दिवशी बरेच उपाय देखील करत असतो. या उपायांचं 100% रिझल्ट जर का आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला अगोदर आपल्यातले वाईट गुण, वाईट शक्ती, निगेटिव्ह ऊर्जा ह्या काढून टाकाव्या लागतात. आणि म्हणूनच आपल्याला 15 ऑगस्टला सकाळी अंघोळीच्या पाण्यात ह्या काही वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. घरातल्यांनी जर का ह्या वस्तू टाकून अंघोळ केली तर त्यांची निगेटिव्ह ऊर्जा कमी होते, त्यांच्या शरीराची शुद्धी होते, त्याच मानाने मन पवित्र होतं आणि कितीही शत्रुपीडा असेल तर ती संपून जाते. मुलांनी ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकल्या तर मुलांची उत्तरोत्तर प्रगती होते, कामात, शाळेत, अभ्यासात त्यांची प्रगती होत जाते. तर पहा, आपल्याला अंघोळ ही सूर्योदयापूर्वी करायची असते. आता प्रत्येकालाच सकाळी लवकर उठून अंघोळ करणं शक्य नाही, तरी देखील आपण सकाळी लवकर उठून अंघोळ करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला थोडंसं गंगाजल यामध्ये टाकायचं आहे, कारण अशा विशिष्ट तिथींना पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि म्हणूनच आपल्याला अशा काही तिथी असतात त्या दिवशी ह्या गोष्टी टाकून अंघोळ करायची आहे. तर थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे आणि प्रत्येकाने आपल्या अंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला एक तुळशीचं पान अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी तुम्ही टाकलं तरी चालेल, परंतु आपल्याला आवर्जून या दिवशी गंगाजल किंवा गोमतीर, एक तुळशीचं पान अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. बघा, श्रीकृष्णांना तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे. या दिवशी आपण आवर्जून भगवान श्रीकृष्णांना आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करत असतो आणि म्हणूनच आपल्यातील दोष हे निघून जाण्यासाठी, आपल्यातील वाईट गुण निघून जाण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात एक तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे.
ह्या वस्तू टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराची शुद्धी होतेच, त्याचप्रमाणे आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. म्हणजेच आपण जे काही उपाय करू, सेवा करू, याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.